पुण्यावरून मुंबईला जाताना मध्ये एक थंड हवेचं ठिकाण लागतं, ते म्हणजे लोणावळा. लोणावळा आलं की दिसायला लागतात ती चिक्कीची दुकानं. एसटीने किंवा ट्रेनने प्रवास करत असाल तर चिक्की घ्या चिक्की असा प्रत्येक विक्रेता आपापल्या स्टाईलमध्ये म्हणत असतो. लोणावळ्याची चिक्की का बरं एवढी फेमस आहे? शोध घेतल्यानंतर एक स्टोरी समोर आली आहे, तर जाणून घेऊया ती स्टोरी. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. ब्रिटिशांनी भारताला बऱ्याच गोष्टी दिल्या, त्यापैकी एक गोष्ट म्हणजे लोणावळा चिक्की. 1818मध्ये इंग्रज मराठा युद्धात मराठ्यांचा पराभव झाला. या युद्धात पेशवाईचा अस्त झाला जरी तरीही पश्चिम महाराष्ट्रात त्यावेळी सातारा, कोल्हापूर, भोर, माणदेश, जंजिरा आणि इचलकरंजी इत्यादी संस्थानं होती. पुण्याच्या दक्षिण व पश्चिमचा मावळाचा प्रदेश आणि कुलाबा जिल्ह्यातील सुधागड किल्ला व त्याच्या आसपास असलेला प्रदेश यावर भोर संस्थांची मालकी होती. भोर संस्थांच्या प्रामुख्यांना पंडित किंवा पंत सचिव म्हणून ओळखलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ नेमल्यानंतर न्यायाधीश निराजी पंडित यांच्या वंशाचे भोर संस्थानांचा कारभार त्यांच्या आधिपत्याखाली होता. पेशवाई जरी बुडाली असली तरीही भोर संस्थान अस्तित्वात होतं. 1930 मध्ये उमाजी नाईक या रामोशी नेत्याने केलेल्या उठावामुळे भोर संस्थानाचे पाठबळ मिळाले होते, पण हा उठाव इंग्रजांनी दडपून टाकला होता. भोर संस्थान इंग्रजांशी तह केला. या तहाअंतर्गत भोरघाट आणि आजचा मुंबईमध्ये एक्सप्रेसवे हा प्रदेश इंग्रजांना दळणवळण करण्यासाठी भाड्याने देण्यात आला. त्या बदल्यात ब्रिटिशांनी भोरमध्ये धरण, पूल इत्यादी बांधकाम करण्याचे कबूल केले. ब्रिटिशांनी हा संपूर्ण प्रदेश 100 वर्षाच्या कराराने भाडतत्वावरती घेतला होता. इंग्रजांनी या ठिकाणी रस्ते, रेल्वे मार्ग तसेच धरण निर्मितीचे काम सुरू केले. 18व्या शतकात हे काम मोठ्या प्रमाणात केलं जात होतं. लोणावळ्याचा परिसर डोंगराचा असल्यामुळे डोंगर फोडण्यापासून तर ते भुयार मार्ग करण्यापर्यंत सगळं काम मजुरांमार्फत केलं जात होतं. लोणावळा हे त्या काळचं आज इतकंच प्रसिद्ध पर्यटन स्थळ होतं. लोणावळ्याचा आसपासचा प्रदेशात 8 तळे होती, त्यामुळे त्याचं नाव त्या काळी लेक डिस्ट्रिक्ट म्हणून सुद्धा प्रसिद्ध होतं. जेव्हा भारतात उष्ण हवामान असायचं तेव्हा इंग्रज लोणावळा येथे आपला मुक्काम करायला जायचे, कारण लोणावळ्यातलं तापमान इतर प्रदेशांपेक्षा थंड असायचं. लोणावळ्यातील विकास काम चालू असताना काम करणारे मजूर थकून जात असे. मजुरांना त्वरित ऊर्जा देणारं अन्न ब्रिटिशांना गरजेचं होतं. लोणावळा आणि त्यांच्या आसपासचा परिसर हा भात व्यापाऱ्यांची संधी शोधण्यासाठी आले. लोणावळ्यात आल्यानंतर ब्रिटिश आणि भारतीय मजुरांना अन्नाचा प्रश्न समजला आणि यावर त्यांनी नामी उपाय काढला. तळेगावचा शेंगदाणा आणि चाकणचा गूळ मुबलक प्रमाणात उत्पादित होत असल्यामुळे त्यांनी आपल्या मूळ राजस्थानी पद्धतीची गुळदानी तयार केली. गुळदानी म्हणजेच आपण तिला चिक्की म्हणतो. गुळदानीच्या चिकटपणामुळे तिचं नाव चिक्की असं करण्यात आलं. जेव्हा मजुरांना ही चिक्की खायला दिली तेव्हा ते खाद्य त्यांना उत्साहवर्धक वाटलं. मग मजुरांनी नंतर हे खाद्य काम करत असताना खायला सुरुवात केली आणि याच चिक्कीच्या जोरावर रेल्वे मार्ग आणि लोणावळा स्टेशन उभं राहिलं.
कालांतराने भीमराज अग्रवाल यांनी आपले चिक्कीचे दुकान सुरू केले आणि ही चिक्की पुढे मगनलाल चिक्की म्हणून प्रसिद्ध झाली. सुरुवातीला ही चिक्की पळसाच्या पानात मिळायची, पण आधुनिक पद्धतीचा अवलंब करत या चिक्कीचं पॅकिंग बदललं. जसा जसा काळ पुढे जात होता तसतसे चिक्कीचे प्रकार बाजारात येऊ लागलेत. आज बाजारात चिक्कीचे अनेक प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. लोणावळा चिक्कीची ही रंजक गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.